वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचं पालखी प्रस्थान अवघ्या दोन मिनिटांमध्ये आता होणार आहे. आपल्या बरोबर सव्वीस नंबर दिंडी क्रमांक दिंडी क्रमांकाचे मा- मालक, नाव काय म्हटलं तुमचं?
महेश हनुमंत महाराज नाईकवाडे.
महेश महाराज आपल्या बरोबर आहेत. ते वारी संदर्भात काय ते जाणून घेऊ आपण त्यांच्याकडून.
आज कैवल्य सम्राट श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा पा- प्रस्थान सोहळा अतिशय भक्तिमय वातावरणात आणि चैतन्यपूर्ण उत्साहात वारकऱ्यांमध्ये उन्माद भरणारा हा प- प्रस्थान सोहळा आज इथं संपन्न होतोय. हा आमची दिंडी आहे दिंडी क्रमांक सव्वीस रथापुढे. एकशे दोन वर्षाची परंपरा असलेली दिंडी, दरवर्षी माऊलींच्या आश्वाची असलेली दिंडी. आम्ही इथं प्रस्थान सोहळ्याला येतो आणि माऊलींचा हा गजराचा आनंद आम्ही घेत असतो. माऊलीचरणी प्रार्थना करत असतो की आम्ही सगळ्या वारकरी बंधुवांना, शेतकरी बंधुवांना सुखी समृद्धी आणि आनंदी ठेवावे. आणि हा उत्साह, हे आळंदी क्षेत्र आणि हे देहू क्षेत्र म्हणजे एक ऊर्जेचं स्रोत आहे, एक चार्जिंग स्टेशन आहे, जिथून वारकरी येतात आणि ह्या प्रस्थान सोहळ्यातून एक वारकऱ्यांची एक ऊर्जा तयार होते. ही ऊर्जा वर्षभर आम्ही जिकडे गावाकडे जाऊन सप्त्यात करतो, महिनाभर वारीमध्ये आम्ही चालतो, त्यावेळेस हा प्रस्थानाची ऊर्जा आमच्यात कायम असते. आणि हा सुखी सोहळा फक्त स्वर्गीय लोकी नाही, हा हा भव- हा एक पुण्यवान लोकांचा सोहळा आहे.
साधारणतः आपल्या सव्वीस नंबर दिंडीमध्ये किती लोक चालतात?
आमच्या दिंडीमध्ये साडेतीनशे ते चारशे लोक दरवर्षी चालतात. तेलंगणा, आंध्रा, मदनूर, जहिराबाद ह्या जिल्ह्यातून आणि मराठवाड्याच्या लातूर जिल्ह्याची ही खास दिंडी आहे. ह्या दिंडीमधून सीमा भागातून बहुभाषिक ह्या दिंडीमध्ये येतात.